हिंगोली जिल्ह्यातील महिला मजुरांना घेऊन जाणारे ट्रॅक्टर विहिरीत कोसळल्याने भीषण अपघात घडलाय. हिंगोलीच्या वसमत तालुक्यातील गुंज गावातील या शेतकरी महिला मजूर होत्या. ट्रॅक्टरमध्ये बसून या महिला जात असतानाच चालकाचे नियंत्रण सुटल्यानं ट्रॅक्टर चक्क विहिरीत जाऊन कोसळला. दरम्यान या घटनेची माहिती मिळताच ग्रामस्थांनी घटनास्थळी मदतकार्य सुरू करत दोन महिलांसह एका पुरुषाला वाचवलंय. मात्र अद्यापही आठ जण विहिरीत बुडाले असल्याची माहिती ग्रामस्थांनी दिली आहे. हिंगोलीसह नांदेड पोलीस देखील घटनास्थळी दाखल झालेत. धक्कादायक म्हणजे या विहिरीमध्ये मोठ्या प्रमाणात पाणी जमा झालेलं असल्यानं विहिरीमध्ये ट्रॅक्टर पूर्णपणे बुडालाय. तर बचाव कार्य सुरू असून पाणी जास्त असल्यानं बचाव कार्यात अडथळा निर्माण होतोय. राष्ट्रीय आर्थिक दुर्बल घटक शिष्यवृत्ती योजना N M M S Gondia जिल्ह्यातील तिरोडा तालुक्यातील वडेगाव येथील भीमरावजी विद्यालय व कनिष्ठ महाविद्यालय वडेगाव येथील इयत्ता आठवीची विद्यार्थिनी शीतल दसाराम गौतम हिनं जिल्ह्यातून प्रथम क्रमांक प्राप्त केलाय. राष्ट्रीय आर्थिक दुर्बल घटक शिष्यवृत्ती ही सन दोन हजार सात आठपासून सुरू झाली असून Ministry of Human Resources, Bharat सरकार, नवी दिल्ली यांच्यामार्फत राबविली जात आहे. आर्थिक मागास विद्यार्थ्यांमधून प्रज्ञावान विद्यार्थ्यांचा शोध घेऊन त्यांच्या प्रज्ञाची जोपासना तसेच त्यांचे बारावीपर्यंतचे शिक्षण पूर्ण व्हावे या योजनेतून हा हेतू आहे. या शिष्यवृत्तीसाठी निवड झालेल्या विद्यार्थ्यांना बारावीपर्यंत दरवर्षी बारा हजार रुपये शिष्यवृत्ती देण्यात येते. या परीक्षेकरिता तीन हजार सातशे दहा विद्यार्थ्यांनी नोंदणी केली असून त्यात तीनशे तेहतीस विद्यार्थी पास झाले असून एकशे त्रेसष्ट विद्यार्थ्यांना शिष्यवृत्तीसाठी निवड करण्यात आली आहे. त्यात भीमरावजी विद्यालय व कनिष्ठ महाविद्यालय वडेगाव येथील शीतल गौतम वर्ग आठवीची विद्यार्थिनी हिचा गोंदिया जिल्ह्यातून जनरल कॅटेगरीमधून प्रथम क्रमांक आलाय. पुण्यातील दीनानाथ मंगेशकर हॉस्पिटलने उपचारासाठी तातडीनं दहा लाख रुपये जमा करण्यासाठी मागितले. त्यातील काही रक्कम भरल्यानंतरही गरोदर महिलेला योग्य वेळी उपचार मिळाले नाहीत, त्यामुळे तिचा दुर्दैवी मृत्यू झालाय, असा गंभीर आरोप सत्ताधारी भाजपचे विधान परिषदेचे आमदार अमित गोरख यांनी केलाय. पुण्यातील घटनेनं आता एकच खळबळ माजली आहे. धक्कादायक बाब म्हणजे ही दुर्दैवी घटना भाजपचे विधान परिषदेचे आमदार अमित गोरखे यांचे स्वीय सहाय्यक सुशांत भिसे यांची पत्नी मोनाली भिसे यांच्यासोबत घडली आहे.
तर सुशांत भिसे हे अमित गोरखे यांचे स्वीय सहाय्यक आहेत. सुशांत भिसे यांची पत्नी मोनाली भिसे ही गरोदर असल्यानं तिला तातडीनं सुरुवातीला दीनानाथ मंगेशकर या धर्मदाय हॉस्पिटलमध्ये उपचारासाठी दाखल करण्यात आलं होतं. मात्र हॉस्पिटलनं उपचार करण्यापूर्वी तिच्या कुटुंबियांकडे दहा लाख रुपये जमा करण्याची मागणी केली. मात्र कुटुंबियांनी फक्त तीनच लाख रुपये जमा करू शकतो असं सांगितलं. दीनानाथ हॉस्पिटल प्रशासनानं गर्भवती मोनाली भिसे हिला उपचार नाकारून दुसऱ्या हॉस्पिटलला पाठवलं. त्यात तिचा उपचार मिळण्यात दिरंगाई झाल्यानं तिचा दुर्दैवी मृत्यू झाला. मात्र तिचा मृत्यू होण्यापूर्वी तिने दोन जुळ्या बाळांना देखील जन्म दिलाय. नाशिकमधील चांदवड येथे सायंकाळच्या सुमारास अर्धा तास विजेच्या कडकडाटासह पावसाने हजेरी लावली. त्यानंतर सायंकाळी साडेसहा वाजेच्या सुमारास पुन्हा पाऊस कोसळल्यानं चांदवड परिसरातील व तालुक्यातील शेतकरी काळजीत पडलाय. तर चांदवड तालुक्यात काही गावांना वादळी पाऊस, वारा, गारा यांनी झोडपलंय. गेल्या पाच ते सहा दिवसांपासून नाशिक जिल्ह्यात ढगाळ वातावरण असल्याने शेवटी आज तीन एप्रिल रोजी चार वाजेच्या सुमारास चांदवड तालुक्यातील मंगळूर, देणेवाडी, आसरखेडे, तांगडी आदी गावांना पावसाने झोडपून काढलं असता त्यामध्ये शेतकऱ्यांची कांदे, गहू, डोंगळे व द्राक्ष मुख्य पिकांचे मोठे नुकसान झाले. त्यामुळे शेतकऱ्यांच्या तोंडी आलेला घास हा अवकाळी पावसानं हिरावून टाकल्यामुळे शेतकरी नाराज झाल्याचं दिसून येत आहे. दरम्यान पुरी, आडगाव, शिरूर, तळवाडे, सोग्रस या परिसरात काही प्रमाणात गार पडली आहे, तर काही भागात पाऊस देखील झालाय. वक्फ बोर्ड बिला आडून देशातील मुस्लिम समाजाला दुय्यम स्थान देण्याचा प्रयत्न केंद्रातील भाजप सरकार करीत असल्याचा आरोप सांगली जिल्ह्यातील मुस्लिम समाजाकडून करण्यात आलाय. तर वक्फ बोर्डाच्या जमिनीवर सरकारचा डोळा असून या जमिनी काढून घेऊन मुसलमानांना आर्थिकदृष्ट्या पुन्हा मागे नेण्याचं कारस्थान भाजप सरकार करत आहे. या वक्फ सुधारणा बिलाला मुस्लिम समाजाचा तीव्र विरोध राहणार असून दिल्लीमधून याबाबत जे आंदोलन जाहीर होईल त्यानुसार सांगलीत आंदोलन किंवा पुढील भूमिका जाहीर केल्या जातील असा इशाराही यावेळी सांगलीतील मुस्लिम समाजाने दिलाय. तर यावेळी अय्याज नायकवडी, शाकीर तांबोळी, युनुस महात, आसिफ बावा, माजी नगरसेवक फिरोज पाठ, हाजीफ महम्मद अली मुल्ला आदी उपस्थित होते.
रत्नागिरी जिल्हा पोलीस दलाच्या दहशतवादी विरोधी पथकाला एक माहिती मिळाली होती की पूर्णगड पोलीस ठाण्याच्या हद्दीमध्ये भारतामध्ये अनधिकृत प्रवेश केलेले बांगलादेशी नागरिक राहत आहेत. या माहितीच्या आधारे पोलिसांनी छापा घालत त्या ठिकाणी असलेले तेरा बांगलादेशी नागरिक त्यांना मिळाले. त्यांच्याकडे अधिक माहिती व तपास केला असता त्यांना भारतीय असल्याबाबतचे कुठल्याही प्रकारचे पुरावे सादर करता आले नाहीत. त्यावर हे सर्व भारतामध्ये अनधिकृतरित्या प्रवेश करून राहत असल्याबाबत खात्री झाली. याच आधारे रत्नागिरी पोलीस दलाचे पासपोर्ट अधिनियम, परदेशी व्यक्ती अधिनियम अंतर्गत गुन्हा दाखल करण्यात आलाय. तर या आरोपींना प्रत्येकी सहा महिने साधी कैद व पाचशे रुपये दंडाची शिक्षा सुनावली गेली. तसेच रत्नागिरी जिल्हा पोलीस दलाच्या वतीनं या सर्व तेरा बांगलादेशी आरोपींना लवकरच प्रत्यार्पण करण्याबाबतही कार्यवाही देखील लवकरच संबंधित एजन्सी यांच्याकडे पाठपुरावा करून करण्यात येणार आहे व त्यांना त्यांच्या मायदेशी परत पाठवण्यात येईल, अशी माहिती जिल्हा पोलीस अधीक्षक धनंजय कुलकर्णी यांनी दिली आहे. दक्षिण सोलापूर तालुक्यातील मंद्रुपमधील सीतामाई तलावाचे पोकलनेने दुरुस्तीचे काम करताना तलावाचा बांध मधोमध फोडल्यानं लाखो लिटर पाणी वाहून गेलंय. यामुळे मंद्रुप निंबर्गी रस्त्यावरील दोन्ही बाजूंच्या शेतांना तळ्यासारखं स्वरूप आलंय. मंद्रुपमधील सीतामाई तलावाचे आयुष्य संपल्यानं बांधाला भेगा पडत आहेत. यामुळे त्याच्या दुरुस्तीचं काम मृद जलसंधारण विभागानं सुरू केलंय. तलावाचे मंजूर झालेले एक कोटी पंच्याऐंशी लाख रुपयांचे हे काम पृथ्वी लँडमार्क कंपनी करते. तर गेल्या पंधरा दिवसांपासून तलावाच्या दुरुस्तीचं काम सुरू आहे. यामध्ये खालपासून नव्यानं तलावाच्या बांधाचे काम सुरू आहे. तर एका बाजूने पोकलेनच्या सहाय्यानं काम सुरू होतं, तर एका बाजूने पाणी काढताना काम करणाऱ्या कामगाराने मोठी चर खोदली. यामुळे तलावातील पाणी मोठ्या प्रमाणात वाहून लागलं. बघता बघता पाण्याचा प्रवाह वाढला. अर्ध्या तासातच निंबर्गी रस्त्यावरील दोन्ही बाजूंच्या शेतांमध्ये मोठ्या प्रमाणात पाणी थांबलं. शेताला तलावाचं रूप आलं होतं. दरम्यान सीतामाई तलाव फुटल्याची माहिती गावात वाऱ्यासारखी पसरली आहे.